नमस्कार. क्रांतिसूर्य महात्मा जोतिराव फुले यांनी समाजाच्या अधोगतीचं कारण अविद्येमध्ये सांगितलं आणि त्यावर उपाययोजना म्हणून समाजाला शिक्षण देणं गरजेचं आहे हे त्यांनी ओळखलं होतं. आणि म्हणून समाजाच्या शिक्षणाची सुरुवात स्त्रियांच्या शिक्षणापासून करण्याचं महात्मा जोतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी ठरवलं. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगताले उद्धारी असं म्हणतात. परंतु स्त्री गुलाम झाली तर मुले गुलाम होतील आणि मुले गुलाम झाली तर राष्ट्र गुलाम होईल. म्हणून स्त्रियांना शिक्षण देणं गरजेचं आहे, स्त्रियांना गुलामीमधून बाहेर काढणं गरजेचं आहे. म्हणून महात्मा जोतिराव फुलेंनी 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील भिडेवाड्यात या देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. परंतु जशी मुलींची शाळा सुरू केली तसा धर्म मार्तंडांनी महात्मा जोतिराव फुलेंना विरोध करायला सुरुवात केली. कारण धर्मानुसार स्त्रियांच्या शिक्षणावर बंदी होती. धर्म मार्तंडांनी समाजामध्ये अपप्रचार करायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की जर शिकलेल्या स्त्रीनं तांदूळ शिजायला घातला तर त्याचा भात होणार नाही, तर त्या तांदळाच्या आळ्या होतील, मुलींना शिकायला पाठवू नका. परंतु तरीही मुली शिक्षण घेण्यासाठी फुलेंच्या शाळेमध्ये जात होत्या. त्यावेळी फुलेंना मदत करणाऱ्या लोकांना या धर्म मार्तंडांनी धमक्या द्यायला सुरुवात केली. फुलेंनाही धमकी दिली, शाळा बंद करायला सांगितली. परंतु फुले काही त्यांचं ऐकत नव्हते. तेव्हा ते फुलेंच्या घरी गेले आणि गोविंदराव फुलेंना त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा आणि तुमची सून या देशामधल्या धर्माच्या विरोधामध्ये जात आहेत आणि मुलींना शिकवण्याचं काम करत आहेत, त्यांना हे मुलींच्या शिक्षणाचं काम बंद करायला सांगा, नाहीतर तुमच्या कुटुंबाला आम्ही वाळीत टाकल्याशिवाय राहणार नाही. रात्रीच्या वेळेला ज्यावेळेस जोतिराव फुले घरी आले त्यावेळेस गोविंदरावांनी त्यांना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं, तू जे काम करतोयस ते धर्माच्या विरोधातलं काम आहे, ते तुला बंद करावं लागेल. त्यावेळेस ज्योतिरावांनी सांगितलं, मी हे काम बंद करणार नाही, हे समाजाच्या उद्धाराचं काम आहे. गोविंदराव म्हणाले, तुला जर हे काम बंद करता येत नसेल तर तुला हे घर सोडावं लागेल. आणि मग जोतिराव फुलेंनी मुलींच्या शिक्षणासाठी आपलं स्वतःचं घर सोडलं. जोतिराव आणि सावित्रीबाईंना राहण्यासाठी घर नव्हतं. पुण्यामध्ये गल्लोगल्ली ते घर शोधत फिरत होते. परंतु ज्यांच्या मुलींना शिकवण्याचं काम महात्मा जोतिराव फुले करत होते त्यांनी सुद्धा महात्मा जोतिराव फुलेंना राहण्यासाठी जागा दिली नाही. कारण फुलेंना मदत करणाऱ्यांना खुनाच्या धमक्या दिल्या जात होत्या, त्यामुळे सर्वजण घाबरत होते. परंतु गंजपेठेमध्ये एक बेडर माणूस होता, मुस्लिम समाजामधील उस्मान शेख नावाचा. त्या उस्मान शेख यांनी महात्मा जोतिराव फुले आणि सावित्रीबाईंना आपल्या घरी बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही माझ्या घरामध्ये राहायचं. म्हणजे ज्यांच्या मुलींच्या शिक्षणाची सोय महात्मा जोतिराव फुले करत होते त्या समाजाला सुद्धा ज्योतिरावांच्या विरोधामध्ये उभा करण्याचं काम धर्म मार्तंड करत होते. एवढ्यावर ते थांबले नाहीत तर त्यांनी जे शिक्षक मदत करत होते त्या शिक्षकांना सुद्धा वाळीत टाकण्याची धमकी दिली.
ज्योतिरावांच्या शाळेमध्ये शिक्षक जायला तयार नव्हते, परंतु ज्योतिरावांनी मुलींच्या शिक्षणाची सुरुवात स्वतःच्या पत्नीपासून केलेली होती. सावित्रीबाईंना त्यांनी शिक्षण दिलेलं होतं आणि मग मुलींना शिकवण्यासाठी जोतिराव फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना शिक्षिका म्हणून उभं केलं. सावित्रीबाई फुले मुलींना शिकवायला जात होत्या. जात असताना हे धर्म मार्तंड त्यांच्यावर दगड, चिखल, सेन फेकून मारायचे. सावित्रीबाईंची साडी सेनानं चिखलानं माखलेली असायची. ती साडी शाळेत गेल्यावर त्या पाण्यानं धुवायच्या, ओली साडी व्हायची आणि ती ओली साडी सावित्रीबाई अंगावर तशीच घ्यायच्या आणि मुलींना शिकवण्याचं काम करत होत्या. थोड्याच दिवसामध्ये सावित्रीबाई आजारी पडल्या. एके दिवशी रात्री ज्योतिबांनी पाहिलं, त्या थंडीनं कुडकुडत होत्या, तापानं फणफणलेल्या होत्या. ज्योतिरावांनी सावित्रीला उठवलं आणि म्हणाले, अगं सावित्री, काय झालंय तुला? एवढी तापाने कशी काय फणफणली, एवढी थंडी कशी तुला वाजते? परंतु सावित्रीबाईंनी कुठलीही तक्रार केली नाही. ज्योतिरावांनी चौकशी केली त्यावेळेस त्यांना समजलं की शाळेत जात असताना हे धर्म मार्तंड शाळा बंद पाडण्यासाठी सावित्रीबाईंवर दगड, चिखल, सेन फेकून मारतायत. आणि मग सेनाने माखलेली साडी धुतल्यानंतर ओली साडी अंगावर घेतल्यामुळे त्यांना ताप आलेला आहे. ज्योतिरावांनी दुसरी एक साडी घेतली आणि सावित्रीबाईंना दिली आणि ती साडी एका पिशवीमध्ये घेऊन सावित्रीबाई शाळेमध्ये जात होत्या. आणि सेनानं चिखलानं माखलेली साडी बदलून दुसरी साडी सावित्रीबाई शाळेमध्ये घालायच्या आणि मुलींना शिकवण्याचं काम करत होत्या. परंतु सावित्रीबाई कधीही मागे हटल्या नाहीत. क्रांतिसूर्य जोतिराव फुले नावाचा एक पोवाडा पाठीमागच्या काळामध्ये मी लिहिला. महाराष्ट्रातले नामांकित शाहीर राजेंद्र कांबळे यांनी तो पोवाडा गायलेला आहे. त्या पोवाड्यामध्ये या प्रसंगाला अनुसरून अशा काही ओळी आहेत. त्यामध्ये मी लिहिलंय, दगड माती चिखल आणि सेन मारलं फेकून, मारलं फेकून, तरी नाही हटली सावित्री, मुळातच नव्हती ती भित्री, तिच्यावर भुकली किती कुत्री जी रहा जी जी, तिच्यावर भुकली किती कुत्री जी रहा जी जी. प्रचंड विरोध सावित्रीबाई आणि जोतिराव फुले यांनी सहन केला, परंतु स्त्रियांच्या शिक्षणाचं पवित्र कार्य मात्र त्यांनी अखंडितपणे चालू ठेवलं आणि या देशातील स्त्रियांना शिक्षण दिलं. म्हणून तर आज म्हणावं वाटतं, लेकी बाळी शिकू लागल्या किमया दुसरी नाही, लेकी बाळी शिकू लागल्या किमया दुसरी नाही, ही ज्योती सावित्रीची पुण्याई, ही ज्योती सावित्रीची पुण्याई. ज्योतिबांनी हाती घेतलेल्या या पवित्र कार्यामुळेच आज स्त्रिया राष्ट्रपती पदापर्यंत गेल्या, आज स्त्रिया अंतराळामध्ये गेलेल्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज स्त्रिया लढत आहेत, आज स्त्रिया प्रगती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याचे श्रेय संपूर्णपणे महात्मा जोतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला जातं. धन्यवाद.